नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. उल्हासनगर तहसील कार्यालयाच्या वतीने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्त तृतीय पंथ बांधवांसाठी मतदान कार्ड व आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे व उल्हासनगर तहसील कार्यालय तसेच उल्हासनगर महानगरपालिकेच्या यांच्या संयुक्त विद्यमाने तृतीयपंथीय बांधवांसाठी मतदान कार्ड व आधार कार्डाचे स्वातंत्र्याचं अमृत महोत्सवानिमित्त शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिर प्रसंगी उल्हासनगरचे तहसीलदार कोमल ठाकूर, उपायुक्त सुभाष जाधव, उपायुक्त प्रियंका राजपूत, नायब तहसीलदार अमित बनसोडे, प्रभारी अधिकारी नंदा सलोनी यांच्यासह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच हरी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सेतू व्यवस्थापक राजेंद्र सानप तसेच सहदेव सूर्यवंशी, साधना खोब्रागडे, मोनिका केदार यांनी या शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. सदर शिबिराचा शेकडो प तृतीय पंथ बांधवांनी लाभ घेऊन उल्हासनगरचे तहसीलदार व उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त यांचे आभार मानले आहेत. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
अ, नमस्कार, मी कोमल ठाकूर, तहसीलदार उल्हासनगर. आज अ, आपण उल्हासनगर अ, तालुक्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय आयुक्त साहेब अ, या दोघांच्या आणि दोघंही अ, कार्यालयांच्या म्हणजे रेव्हेन्यू आणि महानगरपालिका या दोघंही कार्यालयांच्या समन्वयाने ट्रान्सजेंडरचे मतदार नोंदणी करून घेण्यासाठी त्यांच्याकडे आवश्यक असलेले पुरावे म्हणजे आधार कार्ड नसल्यामुळे आज आपण खास त्यांच्या आधार कार्डसाठी कॅम्प ठेवलेला आहे. आणि सदर कॅम्पच्या अनुषंगाने मी आज सगळ्यांना अ, विनंती करते, आपले जे काही बंधू भगिनी असतील किंवा आपले फॅमिली मेंबर्स आणि अ, कुटुंबातले सदस्य असतील त्यांची कृपया आपण आधार नोंदणी आज करून घ्यावी अ, प्रभाग समिती चार कार्यालयामध्ये. आणि अ, सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावर हा कॅम्प यशस्वी करावा, स- जास्तीत जास्त नोंदणी करून त्यानंतर त्यांची मतदार नोंदणी म्हणून देखील आपण अ, फॉर्म भरून घेणार आहोत आणि त्या सर्वांची नावं मतदार यादीत येतील आणि त्या सगळ्यांना मतदानाचा अधिकार मिळेल अशा पद्धतीने आपण त्या सगळ्यांसाठी काम करणार आहोत.
नमस्कार, अ, मी प्रियंका राजपूत, उपायुक्त, उल्हासनगर महानगरपालिका. आज या ठिकाणी उल्हासनगर कॅम्प फोरमध्ये आपण ट्रान्सजेंडर जी कम्युनिटी आहे आपली उल्हासनगरची, त्यांचे आधार कार्ड नोंदणी आणि आधार कार्डमध्ये काही बदल असतील तर ते या सर्व कामांसाठी या आपण हा कॅम्प आयोजित केलेला आहे. उल्हासनगर महापालिका आणि तहसील ऑफिस उल्हासनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण हा कॅम्प आयोजित केलेला आहे. आणि अ, या कॅम्पमध्ये आपण जे ट्रान्सजेंडर्स आहेत त्यांच्या आधार कार्डविषयी जे काही नोंदी आहेत किंवा नवीन आधार कार्ड ज्यांचं काढायचं राहिलं असेल तर या सर्वांची आपण अ, इथे अ, नोंद घेणार आहोत. आणि त्याचा फायदा असाही आहे की हे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव जो आपण साजरा करत आहोत त्याचा खरा अर्थ जो आहे जो लोकशाहीला बढावा देणं किंवा लोकशाहीची अ, प्रगती जी आहे ती आपल्याला या प्रकारे अ, आयोजन करून आपण त्याला साथ देणार आहोत. अ, यहाँ पे जितने भी ट्रांसजेंडर्स सिस्टर्स अभी मौजूद है वो इस बात से खुश है की आज आपण त्यांना आधार कार्ड आणि त्यांना जो मतदानाचा अधिकार त्याच्यामुळे प्राप्त होणार आहे, ज्याला अ, आधार कार्डची गरज आहे आणि इतर पण सर्व गोष्टींसाठी त्यांना आधार कार्डची गरज असते जी आत्तापर्यंत अ, त्यांना मिळाली नव्हती, अ, तर ती त्यांना आपण आज देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.